काय दया, दाखवू का तुम्हाला पण? ॲक्च्युली आम्ही सगळेजण फॅमिली सगळे आम्ही फिरायला आलो, पण झालं काय की नेमका आज सोमवार आणि आज दोन्ही पण गार्डन बंद. khanvelला गेलो तिकडचंही गार्डन बंद आणि इकडे आलो तर इकडचंही गार्डन बंद. एकदम खूप मोठावाला पचका आमचा पोपट झाला सगळ्यांचा. आणि इथं गार्डन जवळच ना शेजारीच मंदिर आहे, तर काय आता थोडा वेळ इथं बसू आणि निघू, कारण की आम्ही खूप आशेने आलो होतो आणि आमची आशा निराशेमध्ये बदलून गेली. <laughs> तर चला तुम्हाला मी दाखवून देते. हा, ते गार्डन खरंच खूप सुंदर आहे. छोटंसंच गार्डन आहे पण खूप भारी. आतमध्ये लहान पोरांना खेळायला वगैरे सगळंच आहे. आणि तिकडे पण जे khanvelचं गार्डन होतं तर ते सुद्धा खूप छान आणि सुंदर असं गार्डन आहे. तर खूप सुंदर तिथं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये झाडं वगैरे खूप जास्त आहेत आणि ते पण गार्डन बंद आहे, कारण की आज सोमवार आहे, तर त्याच्यामुळे ते गार्डन सुद्धा बंद आहे आणि आमचा सगळ्यांचा पोपट झाला. तर चला मी तुम्हाला इथला थोडासा परिसर दाखवून देते. तर हे गार्डन आहे इथं, हे बघा DNH हे गार्डनचं नाव आहे तपोवन, दादरा अँड नगर हवेली tourism. आणि हे गार्डन आहे, चिमण्यांचा खेळ सुरू आहे आज. <laughs> मस्त चिमण्या खेळत आहेत. आणि शेजारी मंदिर आहे, मग तेही तुम्हाला थोडंसं दाखवून देते ना. आता मी गेट जवळूनच सगळ्या गोष्टी दाखवून देते इथून. तर ह्या बाजूला नाही का, ह्या बाजूला खाली तिकडून नदी आहे आणि इथं असं हे छोटे छोटे झाडं वगैरे लावलेली आहेत आणि फळांची पण झाडं आहेत. फळांची म्हणजे जांभूळची झाडं खूप आहेत आणि छोटे नाही तर खूप मोठे मोठे जांभूळ येत असतात, ते ब्लॅक कलरचे असतात ना ती. तर हे बघा हा गेट आहे आणि त्यांनी लिहिलंय इथं सोमवारी गार्डन बंद राहील म्हणून. तर गुजरातीमध्ये पण लिहिलेलं आहे आणि खाली आहे हिंदीमध्ये लिहिलेलं आहे की हर सोमवार गार्डन बंद रहेगा आणि वरती लिहिलंय हर सोमवारी गार्डन बंद काय रहसे असं लिहिलंय त्यांनी. तर ते गुजरातीमधून लिहिलेलं आहे, कारण की दादरा नगर हवेली हे आपलं काय म्हणतात त्याला, काय म्हणू, जे कोणतं क्षेत्र असतं ते, त्याला आता मला ते नाव नाही आठवणार. तर तसं आहे, तर त्याच्यामुळे इकडची जी भाषा आहे ती पण गुजराती आहे. आणि हे बघा, इथं पण त्यांनी लिहिलेलं आहे सगळं, हे कधीच झालेलं किंवा काय. तपोवन गार्डनचं नाव आहे आणि खूप सुंदर आहे यार. खूप आशेने आलेलो आम्ही, खूप म्हणजे खूप, कारण की आजच माझी बहीण पण आलेली आहे ड्युटीवरून सुट्टी काढून, भाऊ आलेला आहे हॉस्टेलवरून आणि मावशीची मुलगी म्हणजे ती पण बहीणच, ती सुद्धा आलेली आहे. तर त्याच्यामुळे आम्ही खूप आशेने आलेलो सगळेजण, भेटू सगळेजण, थोडा वेळ फिरू, पण काय कशाचं काय काय झालं नाही. तर आता इकडचा भाग दाखवून देते. ते बघा, खूप सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे, एकदम मस्त व्हाईट व्हाईट कलर, एकदम शुभ्र कलर. माझ्यासोबतचे जे आलेले सगळे, माझी फॅमिली सगळी मंदिरामध्ये गेलेली आहे. तर मी पहिल्यांदा म्हणलं तुम्हाला थोडासा परिसर दाखवून देते इकडचा. आणि खूप मोठं असं पिंपळाचं झाड आहे, सगळी पानं गळून गेलेली आहे. आता तांबूस तांबूस खूप सुंदर अशी छोटी छोटी पानं येत आहेत त्यांना. तर तुम्हाला थोडीशी ओळख करून दिली आणि दाखवलं. मला ॲक्च्युली मला गार्डनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवायचं होतं, पण सांगितल्याप्रमाणे सगळ्यांचा आमचा पोपट झालेला आहे, तर त्याच्यामुळे मी काय आता आतमध्ये जाऊ शकत नाही. पण जेवढं तुम्हाला जमेल तेवढं मी तुम्हाला आजूबाजूचा जो परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि शांतता बघा, किती शांतता, निव्वळ शांतता आहे. नुसता चिमण्यांचा आवाज येतोय आणि बाकीच्या पक्ष्यांचा सुद्धा आवाज येतोय. खूप इथं शांतता आहे, काही गर्दी नाही, काही गाड्यांचा सुद्धा आवाज नाही ना, हॉर्नचा सुद्धा आवाज येत नाहीये. फक्त पक्ष्यांचा आवाज आणि माणसांचा सुद्धा आवाज येत नाहीये. तर तुम्ही ऐकू शकता, पक्ष्यांचा आवाज येतोय, चिमण्यांचा येतोय आणि बाकीच्या पक्ष्यांचा आवाज येतोय. तर हे असं मोठंसं पिंपळाचं झाड आहे इथे आणि जास्त काही गर्दी पण नाही आहे. 3-4 गाड्या येऊन इथे थांबलेल्या आहेत, तर ती लोक आतमध्ये असतील मंदिरामध्ये. आणि जी पूजेचं सामान घेण्याचं पण दुकान आहे ते पण काही जास्त नाही आहे, ते पण छोटे छोटे फक्त 2-3च दुकान आहेत. इथे एक आहे आणि तिकडे दुकान आहे. बाकीचे लोक फोटोज वगैरे घेत आहेत. समोरून दाखवते मी तुम्हाला, खूप सुंदर असं आहे.
येऊ दे, येऊ दे मॅडम, येऊ दे तिला.
हे बघा,
हा, ये. ये ग.
आतमध्ये पण तुम्हाला जाऊन दाखवते मी.
अगं आहे ना, कुठे चालली? हा, ये ये. बापरे, एवढं राग आला.
इथं असे दोन समोर आधी हत्ती ठेवलेले आहेत. चला मी आता तुम्हाला मंदिरात जाऊन दाखवते. आज सोमवार आहे आणि चक्क सगळं बंद आहे.
हे बघा, इथे पण गुजरातीमधूनच लिहिलंय तटेश्वर महादेव मंदिर. आता गार्डनमध्ये आलोय पण काय तिकडे आता जाता येणार नाही, म्हणून मी तुम्हाला आता हे मंदिर दाखवून देते. हं. एकदम शांतता, निव्वळ शांतता. बघा किती सुंदर आहे. ह्याचे जे नक्षीकाम आहे ते बघा, म्हणजे हे नक्षीकाम केलं आहे ते अतिशय सुंदर आहे. हे बघा, खूप सुंदर असं काम केलेलं आहे आणि हे नवीनच मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे आधी पण इथं मंदिर होतं, पण कसं म्हणजे तेव्हा एवढी सुधारणा केलेली नव्हती आणि असं बांधलेलं नव्हतं त्यांनी. आता खूप छान केलेलं आहे, खूप छान सुंदर मस्त बांधलेलं आहे. बघा वरती पण आतमधला घुमट वगैरे किती सुंदर आहे. जास्त लोक पण नाही आहेत. इथे गणपती बाप्पा आहेत. मी आधी तुम्हाला मंदिर दाखवून देते आणि त्याच्यानंतर मी पण पाया पडायला जाते. मी खूप मस्त फॅन चालू केलेला आहे. इथे बघा, आपले राम लक्ष्मण सीता या सगळ्या देवांची मूर्ती आहे. चला मी आता पाय लागून येते, थोडीशी पूजा करून येते, पाया पडून येते. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लाईव्ह वाटल्यास तर जायचं असेल तर दाखवते मी, मला जमलं तर. खूप सुंदर आहे आणि खूप शांतता आहे या मंदिरामध्ये. वाटतंय सोमवारी पण हे बंद त्याने ठेवलेलं आहे, पण काय माहिती कसं आज, कारण की एकच डोर पण ओपन आहे, अजिबात गर्दी पण नाही आहे. तर माझ्यासोबत तुम्हालाही थोडंसं दाखवून दिलं मंदिराचं. तर मला आता आतमध्ये जायचं आहे, तर तिथं पण दाखवून देते. पण मी तिथं बोलणार नाही मग आता आतमध्ये गेल्यावर, ठीक आहे.
चला, फायनली पाया पडून घेतले मी पण. चला, आता बाहेर जातो. चला. नको मला. एक एकदम सुंदर क्यूट अशी मुलगी होती, ती मला चिप्स देत होती. खरंच खूप सुंदर, एकदम क्यूट क्यूट होती, एकदम अशी गोड होती मुलगी. आधी तीच इतकी रडत होती, तिच्या मम्मीशी रागावून बसलेली, आणि आता परत मस्त लगेच तिला मम्मीने मनवलं आणि छान गोड हसायला लागली. आणि ती मला आता चिप्सचं पॅकेट दाखवत होती, पाहिजे का म्हणे. इतकी सुंदर गोड मुलगी होती, गोंडस. तर माझ्यासोबतचे जे बाकीचे माणसं आहेत ती आजूबाजूला असेच फिरत आहेत. मी पण एका ठिकाणी बसते आणि सगळ्या तुमच्यासोबत गप्पा मारते थोडा वेळ आणि मग लाईव्ह थांबवते. ठीक आहे. आज माझी खरंच खूप छान मस्त इच्छा होती की मी तुम्हाला मस्त गार्डनमध्ये फिरवेन, सगळ्या गोष्टी व्यवस्थित एक्सप्लेन करेन, पण तसं काहीही झालं नाही.
लास्ट टाइम तर मी आलेली, मागच्या वर्षी आलेलो आम्ही, तर मेच्या टायमिंगला मी आणि जीव आलेलो आम्ही दोघं आणि गार्डनमध्ये बसलेलो. आणि माहिती का, आम्ही जी काळी जांभळं आहे तर ती तोडत होतो, कारण की एवढी जांभळं आलेली, एवढी जांभळं आणि झाड एवढं मोठे मोठे आहेत ना, बापरे. तरी पण आम्ही तोडलेली थोडीशी, म्हणजे त्याने नाही, मीच तोडून मीच खाल्ली आणि त्याला सुद्धा दिली, कारण की खूप पाडलेली मी तेव्हा. तर म्हणलं आता गार्डनमध्ये तुम्हाला जाऊन दाखवलं असतं, पण काय आता गार्डन बंद आहेत. हे bindrabinचं इथलंही बंद आहे आणि तिकडं khanvelचंही बंद आहे, त्याच्यामुळे काय दाखवता आलं नाही मला. इथून तुम्हाला मी दाखवते हा किती छान सूर्य आहे आणि तो आता मावळतीला चाललाय आणि तो समोर झाडे, कारण की दादरा नगर हवेलीमध्ये खूप झाडी डोंगर आहेत, म्हणजे बराच भाग असा आहे की झाडांनी डोंगरांनी व्यापलेला असा. खूप छान आणि मस्त असं मंदिर तुम्हाला मी दाखवून दिलं. इथं त्यांनी हे लावलेलं आहे Dadra Nagar Haveli tourist information board. हां, म्हणजे दादरा नगर हवेलीमध्ये काय काय फिरण्यासारखं आहे तर त्याच्याबद्दल त्यांनी इथं बोर्ड दिलेला आहे. तर हे बघा, ते ट्रायबल म्युझियम आहे सिल्वासाला आणि काय हिरवा वन गार्डन आहे, परत वनधारा गार्डन आहे सिल्वासा, स्वामीनारायण मंदिर आहे अथलचं. तर काय काय फिरण्यासारखं आहे ते, दमनगंगा रिव्हर फ्रंट आहे, नक्षत्र गार्डन आहे. म्हणजे दादरा नगर हवेलीमध्ये बरंच फिरण्यासारखं आहे आणि खूप सारे गार्डन्स आहेत, म्युझियम आहेत. आणि इकडं हे दुधनीचं आहे वॉटर स्पोर्ट. हे बटरफ्लाय गार्डन इथं आम्हाला जायचं होतं पण ते बंद आहे, आज सोमवार आहे म्हणून. लायन सफारी वासोना हे पण खूप मोठं जंगलसारखं त्यांनी केलेलं आहे, तिथे लाईव्ह बघण्यासारख्या. आणि इकडचं वातावरण खूप सुंदर आहे, कारण की असं जंगल जंगल टाईप आहे आणि पावसाळ्यात खूप बघण्यासारखं असतं. खूप सारे टुरिझम, जे टुरिस्ट लोक आहेत ते येत असतात दुधनीला वगैरे, ते खूप जास्त येतात. तर चला आता लाईव्ह संपवते, पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन लाईव्हमध्ये. चला टाटा बाय बाय. आता सगळ्यांनी फिरून घेतलं, सगळ्या तुम्हाला परिसरसुद्धा मी दाखवून दिला आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा छान मस्त असं दर्शन केलं. तर चला बाय.